नमस्कार मित्रांनो, आज आपण गाव चांदेगाव या ठिकाणी सुरेश कारभारी भगत यांच्या शेतावरती प्लॉट पाहणी करण्यासाठी आलो होतो आणि ह्या कार्यक्रमासाठी आपल्याला टाकळीमिया कृषी सेवा केंद्र, टाकळीमिया गावातले मियासाहेब कृषी सेवा केंद्राचे विलासभाऊ आढाव साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आपला प्लॉट पाहिलेला आहे आणि प्लॉटची पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर विलासभाऊला पण उत्सुकता वाटली की त्यांनी पण आशा 9011 एका झाडाचं बोल काउंट जे आहे ते करून पाहावं, किती बोंड आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी हे जे काही झाड आहे 9011 आशा, याचं आपल्याला बोल काउंट करायचं आहे. त्याच्या अगोदर विलास भाऊ त्यांचं नाव, दुकानाचं नाव आणि मोबाईल नंबर सांगतील आपल्याला.
माझं नाव नमस्कार, माझं नाव विलास रावसाहेब आढाव, मी साहेब कृषी सेवा केंद्र टाकळी मिया.
विलास भाऊ नमस्कार.
मोबाईल नंबर 9860568066. तर आपण या ठिकाणी चांदेगाव या ठिकाणी मला साहेबांनी बोलवलं. तर पीक पाणी कार्यक्रमामध्ये साहेबांनी मला बोलवलं, तर त्या कार्यक्रमामध्ये साहेबांनी मला प्लॉट दाखवला. तर या ठिकाणी आपण निजोडू सीडची 9011 आशा हे जे वाण आहे, ह्या वाणाची आपण कैऱ्यांची संख्या किती ही मोजून बघू.
तरी आता आपण सुरुवातीला एका याच्यापासून जे आहे विलास भाऊ, हे पाहताल तुम्हाला एक एक कैरी आपण मोजून बघू, तुम्ही लक्ष देताल. हे पहा, ही कैरी धरली आपण 1, 2, 3, 4, 5, त्याच्यानंतर हे 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, हे 36 आणि हे 37, 38. हे 38 बोंड आपल्याला ह्या तीन फांट्याला झालेले आहेत. बघा, हे 39, 39, 39 नंतर हे फुटलेलं बोल आहे 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, हे 48, 48 झालेले आहेत. ही फांदी घेताल तुम्ही. 49, 50, 51, 52, 53, 54, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, हे 61, 62, 63, हे 64, 65, 66, 66 बोंड झालेले आहेत आपल्याला. त्याच्यानंतर बघा विलास भाऊ, ही फांदी 67, 68, 69, 70, 71, 71 नंतर ही फांदी घेताल, ही तुम्ही मोजताल 71 नंतर हे
72, 73, 74, 75, 76, 77, 78.
78 झालेले आहेत. त्याच्यानंतर ह्या फांदीला बघा, हे 79, 80, 81.
79, 81.